ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्तानं बोलत असताना मला या ठिकाणी सांगायचं आहे की आपण बघतोय, माझ्या कानावर आजच आलं, 2-3 दिवसापूर्वी देखील आलतं आणि आज देखील या ठिकाणी माझ्या कानावर आले की पुढच्या पार्टीचे उमेदवार एक मत मागत फिरायला लागले. म्हणजे आज म्हणजे गेल्या 3-4 दिवसापूर्वी त्यांची अशी अवस्था झाली, परंतु आज लोकांमधून येत आहे एक मत मागा लागले. एक मत मागतील याचा अर्थ आपणच या ठिकाणी ओळखून घ्या, त्यांच्या पायाखालची वाळू पूर्णपणे सरकलेली आहे. आणि आपले 20च्या 20 उमेदवार, मी निवडून आलोय, परंतु आता उरलेले आपले 20च्या 20 उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपले सुप्रियाताई जगताप आणि आपले 20च्या 20 उमेदवार म्हणजे जवळजवळ 15 उमेदवार कमळ चिन्हावरती आणि 4 उमेदवार आपले घड्याळ चिन्हावरती आज या ठिकाणी उभे. आपले हे जवळजवळ 20च्या 20 उमेदवार, एक सुद्धा उमेदवार एक मत मागणार नाही. 20च्या 20 उमेदवार म्हणजे आपल्या पार्टीसाठी प्रत्येक वार्डामधून या ठिकाणी मत मागताना या ठिकाणी आपण पाहतोय. एक सुद्धा म्हणजे आपला उमेदवार मला एक मत द्या म्हणून या ठिकाणी बोलताना या ठिकाणी आपण कधी पाहिलं नसेल. यांची अवस्था आता अशी झाली म्हणजे आपण ओळखून घ्या काय पुढे भविष्यामध्ये होणार आहे. मी या ठिकाणी आजच्या सभेच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो, आपण उद्याच्या 2 तारखेला कमळ चिन्हासमोर बटन व प्रभाग क्रमांक 9 आणि 10 मधील आपले घड्याळ चिन्हासमोर बटन आणि आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपले सुप्रियाताई जगताप यांचं कमळ चिन्हासमोर बटन दाबून यांना मतरूपी आशीर्वाद आपण द्यावा ही विनंती आजच्या या कॉर्नर सभेच्या निमित्तानं आपल्याला करतो. अजून भरपूर बोलायचं आप्पा, थोडं आपण चांगल्या पद्धतीनं बोलू एवढंच आजच्या सभेच्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी उद्याच्या 2 तारखेला आपण या कमळासमोर बटन दाबून आमच्या सर्व उमेदवारांना प्रचंड अशा मताने विजयी करावं हीच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सोममालक. यानंतर भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट व महायुतीचे नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सन्मान्य सौभाग्यवती महोदया प्राध्यापिका सुप्रियाताई अजित अप्पा जगताप मॅडम आपणास विनंती आहे, आपण मतदार बंधू भगिनी या ठिकाणी नमस्कार करावा. यानंतर प्रभाग क्रमांक 6 ओबीसी महिला उमेदवार आहेत सन्मान्य सौभाग्यवती महोदया मनीषाताई नितीन मेटकरी. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 7 ओबीसी महिला उमेदवार सन्मान्य सौभाग्यवती महोदया शशिकलाताई अर्जुन मुदगुल. प्रभाग क्रमांक 6 सर्वसाधारण उमेदवार सन्माननीय गौरीशंकर दादा शरणप्पा बुरकुल. प्रभाग क्रमांक 7 सर्वसाधारण उमेदवार आपले ज्येष्ठ नेते सन्माननीय महादेव सिद्धराम जाधव. या सर्व उमेदवारांना आपण भरघोस मताने निवडून द्यावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून आदरणीय दादांना विनंती आहे, गौरीशंकर दादांना विनंती आहे की आपण मतदार बंधू भगिनी या ठिकाणी संबोधित करा. या ताई बसा.
आज मंगळवेढा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीच्या कॉर्नर सभेनिमित्त आज आपल्या मंगळवेढा तालुक्यात समाधान दादा यांना पाणीदार आमदार या नावाने ओळखले जाते असे आपल्या मंचावर उपस्थित असलेले समाधान दादा अवताडे व या मंचावर उपस्थित.